आईशा बघा, आम्ही मटण घेऊन आलेले आहे. बकऱ्याचं मटण आणलेलं आहे. लई महाग देऊ लागला बाई ते माणूस, 800 रुपये म्हणून लागला. शियाना कुठला आता काय 800 रुपये आहे कर म्हणले बाबा. तर मटण आणलेलं आहे 1 किलो. बघितलं काय? बघितलं का बकरा? तर चांगलं आहे मटण, चॉप्स आहेत. उराडीचं म्हणतात त्याला, उराडी. छान आहे. आता ह्याला मी बनविणार आहे. रोज रोज कापायला काय होतं ते संपत नसेल ना, है ना? कुंकड दाखवायला, कुंकड बघायला गाईस मी. हे सगळं काढायचं चरबीचं ते. ह्याला चांगलं वॉश करायचं आहे, चांगलं धुवायचं आहे, क्लीन करायचं ह्याला. तर आता ह्याला का नाही आपण मीठ टाकून धुणार आहे. मीठ सगळं चांगलं आहे, सुंदर एकदम मस्त. हां, असलं पाहिजे हो, असलं असलं पाहिजे. तर मग चला काम करूया आपलं. 1 किलोभर आहे गाईस मटण का नाही चांगलं साफ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. वरती कुकर ठेवलेला आहे. गॅस कमी करते. ह्या बघा, मटण चांगलं धुवून घेतलेलं आहे. 2-4 पाण्यानं धुवून घेतलं आहे. आणि ह्या बघा अद्रक लसूण आणि ह्या बघा एक कोथिंबीर घेतलेली आहे. आणि पाणी सगळं निचरून गेलेलं आहे बरं का त्यातलं. वाटून घेतलं आहे, थोडं पाणी टाकून वाटलं आहे. थोडा खडा मसाला घेतला आहे. हे बघा, हे खडा मसाला घेतला आहे. ते तेल टाकायचं आहे.
जास्त तेल नाही गरम करायचं, कारण मटण चिटकत आहे साईडला. तर ते पटकन हलवून घ्यावं लागतंय, नाहीतर गाईस ते चिटकत आहे बघा बुडाला. हलवून घ्यावं लागतंय पटापटा, नाहीतर चिटकत आहे बुडाला, म्हणून कमी गॅस केला आहे मी. हळद, मीठ टाकते त्याच्यात. 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. हलवून ह्याला कुकरला शिटी लावून टाकते काय, लवकर शिटी धरली. तर गाईस, मी का नाही ह्याच्यात कांदा कांदा वाटीत आहे. हे बघा, पान नाही काय नाही, बिना पाण्याचा कांदा वाटीत आहे. थोडासा वाटला आहे इथं, ते आता बसत नव्हता म्हणून हे अर्धा वाटणार आहे. पातेलं ठेवलं आहे गॅसवरती. वाटला आहे, झालं आहे वाटायचं, कारण मिक्सरला चलवायला गेलं नाही एका हाताने तर ओढणार आहे, म्हणून शनी करते असं. तर कांदा वाटून घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला टाकते ह्याच्यात पण, एक इलायची, एक टार आणि दोन पत्ते, कारण मसाला आपल्याला परतायचा आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून शेण जास्त नाही टाकायचं. ह्याच्यात नाही चार शिट्या झालं का आता मी बंद करते, कारण काळं होईल.
गाईशी तेल न पुऱ्या तळलेला आहे बघा. तर आता काय करायचं, फेकून थोडं द्यायचं. तळलेली वस्तू तळलेली टाका, काय होत नाही. तर आता तेल टाकलं आहे मी, आता हे टाकते. आणि नंतर का नाही कांदा टाकणं आणि कवर करणं, नाही तर कांदा सगळीकडं पडताड तड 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 उडतं या. कांदा टाकला आहे गाईस, हे बघा. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला चांगला. तर कांदा का नाही परतून घ्यायचा आहे चांगला, लाल होऊ द्यायचा आहे बरं का, असंच नाही टाकायचा गाईस. लाल चांगला कांदा परतायचा आहे. बघा धनी का नाही थोडेसे धने मला भाजायचे म्हणून थोडं धना भाजले या, थोडेसे धनी भाजले तर हां लाल झाले ना मग मिक्सरमधून काढायचे. हे बघा ते टमाटे घेतले आहेत, दोन लिंबू आणि मिरची पण घेतलेली आहे. इतकं टाकायचं आहे. आणि थोडासा हे मसाला, मटण मसाला, टमाट्याची प्युरी पण घेतलेली आहे वाटायची शेणी. बघा आपलं मटण बनवलेलं आता आपण खात आहे. बघा मी खात आहे, जेवत आहे. जास्त तेल नाही टाकलं गाईस मी, कारण तेल जास्त खाल्लं ना ठसका लागतो. तर चला जेवण करा, बाय बाय, thank you.